सरमळे येथे एका रात्रीत बांधण्यात आलेल्या श्रीदेव सपतनाथ मंदिराचा प्रथम वर्धापन दिन सोहळा तसेच महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. पाहूया. भक्तांच्या हाकेला धावणारा, आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी सदैव उभा राहणारा आणि माहेरवाशिणींसह महिला भाविकांचा पाठीराखा अशी ख्याती असलेल्या सपतनाथाच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. सपतनाथ मंदिराचा प्रथम वर्धापन दिन सोहळा आणि महाशिवरात्रीच्या सुवर्ण पर्वणीला सपतनाथाच्या याची देही याची डोळा दर्शनानं भाविकांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. प्रत्येक शिवक्षेत्राचं आगळं महात्म्य असून सरमळेच्या सपतनाथाची ख्याती ही वैशिष्ट्यपूर्ण आहे. सरमळे गावातून जाणाऱ्या बांदा दाणोली या जिल्हा मार्गालगत एका बाजूला तेरेखोल नदी असून दुसऱ्या बाजूला हिरव्या गर्द वनराईत श्री सपतनाथ हे शिवक्षेत्र आहे. सपतनाथाचा इतिहास पांडवकालीन असल्यामुळे हे मंदिर गेल्या वर्षी गोवा येथील एका निस्सीम भक्त व भाविकांच्या सहकार्यानं एका रात्रीत साकारण्यात आलं. तेव्हापासून या सपतनाथांची महती सर्वदूर पसरली असून त्याच्या दर्शनासाठी दिवसेंदिवस भाविकांची गर्दी होते. या जिल्हा मार्गावरून जाणाऱ्या हजारो पर्यटकांसह वाहन चालक, प्रवासी, भाविकांचं सपतनाथ श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी निसर्गाचा आविष्कार असून तेरेखोल नदीसह घनदाट झाडीचा हिरवागार परिसर पाहायला मिळतो. त्यामुळे येथून जाणारे सर्वजण हमखास थांबतात आणि मनोकामना पूर्तीसाठी सपतनाथाकडे मन मोकळं करतात. यावेळी ग्रामदैवत सातेरी भगवतीची पालखी तरंगे, निशाण काठीसह सवाद्य मिरवणुकीनं आणण्यात आली. दुपारी महाआरतीनंतर भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यानिमित्त मंगळवारी रात्री फुगडी, भजने, दशावतारी नाटक, मध्यरात्री 12 वाजल्यापासून पिंडीवर अभिषेकाला प्रारंभ झाला. बुधवारी सपतनाथाच्या दर्शनासाठी सकाळपासूनच भाविकांनी गर्दी केली होती. दुपारी या देवतांचे भाविकांच्या साक्षीनं लगतच्या तेरेखोल नदीपात्रात विधिवत तीर्थस्नान झालं. त्यानंतर उपस्थित सर्व भाविकांना तरंगकाठीसह देवतांचा आशीर्वाद कौल दिला. नंतर सायंकाळी उशिरा देवस्थानची पालखी तरंगे, निशाणकाठीसह सवाद्य मिरवणुकीनं ग्रामदैवत सातेरी भगवती मंदिरात जाणार आहे. त्यानंतर सायंकाळी ग्रामस्थांच्या भजनास प्रारंभ झाला. दरम्यान सपतनाथाच्या सायंकाळी उशिरापर्यंत भाविकांची गर्दी कायम होती. या उत्सवानिमित्त सपतनाथ मंदिर आकर्षक फुलांनी सजवण्यात आलं. आकर्षक विद्युत रोषणाईनं भाविकांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. या धार्मिक सोहळ्याचं देवस्थानचे मानकरी, सेवेकरी, देवस्थान कमिटी आणि सरमळे ग्रामस्थांनी उत्कृष्ट नियोजन केलं होतं. सोबतीला बांदा पोलीस मदतीला होते, त्यामुळे भाविकांची गैरसोय झाली नाही.